सर्वांना नमस्कार. विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार आपण राबवत आहोत. या शासन निर्णयानुसार आपल्याला इयत्ता दुसरी ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर काय करायचे आहेत, निश्चित करायचे आहेत. हा कृती कार्यक्रम आपण पाच मार्च दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान राबवणार आहात. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित करायचे आहेत. विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित केल्यानंतर आपल्याला व्ही एस केच्या माध्यमातून त्यांचं मॅपिंग करायचे आहे आणि अध्ययन स्तर आपल्याला ऑनलाईन नोंदणी करायची आहे. दर पंधरा दिवसांना ज्या विद्यार्थ्यांनी अध्ययन स्तर प्राप्त केले नाहीत अशा विद्यार्थ्यांची नोंदणी आपल्याला व्ही एस केच्या माध्यमातून ऑनलाईन करायची आहे. तर ती कशा प्रकारे करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये स्विफ्ट चॅट हे ॲप काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. या ॲपला आपण ओपन केल्यानंतर आपल्यासमोर पहा अशा प्रकारे पॅट महाराष्ट्र आणि स्वाध्याय अशा प्रकारचे टॅब दिसत आहेत. यापूर्वी आपण पायाभूत चाचणीचे मार्क देखील अशा प्रकारेच ऑनलाईन या ठिकाणी भरले होते. आपण पॅट महाराष्ट्र या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पॅट महाराष्ट्रावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा अशा प्रकारचं पेज येणार आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर डाव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला चार डॉट दिसत आहेत, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. या चार डॉटवर क्लिक केल्यानंतर होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन आणि चेंज मीडियम अशा प्रकारचे टॅब दिसणार आहेत. त्यापैकी आपण होम मेनू या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. होम मेनू टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी टीचर कोड म्हणजेच आपला शालार्थ I D या ठिकाणी टाकायचा आहे. सर्वप्रथम आपण या ठिकाणी आपला शालार्थ I D या ठिकाणी टाकून घेऊया. शालार्थ I D टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे दोन टॅब येणार आहेत. यामध्ये yes this is a correct आणि दुसरा टॅब आहे नो री इंटर टीचर कोड. यापैकी आपण पहिला जो टॅब आहे yes this is a correct या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपले सर्व डिटेल्स सक्सेसफुली रजिस्टर्ड होणार आहेत आणि खाली आपल्याला रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आणि व्ह्यू समरी अशा प्रकारचे दोन टॅब दिलेले आहेत. त्यापैकी पहिला जो टॅब आहे रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स, यावर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा अशा प्रकारे इयत्ता येणार आहेत. आपण हा निपुण महाराष्ट्र अभियान हा आपण इयत्ता दुसरी ते पाचवीसाठी राबवत आहात. तर आपण ज्या वर्गाला शिकवत आहात ती इयत्ता आपण काय करायची या ठिकाणी अध्ययन स्तर भरण्यासाठी सर्वप्रथम निवडायची आहे. तर आता मी तिसरीच्या वर्गाला शिकवत असल्यामुळे मी इयत्ता तिसरीची या ठिकाणी इयत्ता निवडत आहे. क्लास थ्रीवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं. त्यानंतर आपल्यासमोर विषय येणार आहे लिटरसी आणि न्यूमरसी म्हणजेच पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान. त्यावर आपण काय करायचं आहे, आता क्लिक करायचं आहे. या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारे इयत्ता, सब्जेक्ट आणि असाइनमेंट म्हणजेच स्वाध्याय, लिटरसी आणि न्यूमरसी म्हणजेच एफ एन एल अंतर्गत पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान अशा प्रकारे माहिती येणार आहे. या ठिकाणी आपण एस या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. एस या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्यांची नावे येणार आहेत. या ठिकाणी आपल्याला अध्ययन स्तर आपण आतापर्यंत भरल्या नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या नावापुढे पहा पेंडिंग अशा प्रकारचा आपल्याला स्टेटस दिसत आहे. तर आता आपण प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव काय करायचं, सिलेक्ट करायचं आहे आणि प्रत्येकाचे अध्ययन स्तर आता आपण या ठिकाणी भरायला घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम आपण एक पहिला विद्यार्थी घेऊया आणि त्याची आता आपण या ठिकाणी माहिती कशा प्रकारे भरायची ते आता आपण समजून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपण विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक केल्यानंतर आपल्याला विद्यार्थी प्रेझेंट आहे का अबसेंट आहे हे देखील निवडायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी प्रेझेंट या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे.
प्रेझेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर पायाभूत साक्षरता अंतर्गत आपल्याला वाचन कौशल्यामध्ये विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर निश्चित करायचा आहे. तत्पूर्वी आपल्याला काही सूचना दिल्या, त्या सूचना देखील आपण समजून घ्यायच्या आहेत. पहा, पहिली सूचना आहे, एका वेळी फक्त आपण एकच प्रश्न पाहू शकतो. त्यानंतर दुसरी सूचना आहे, पहिला प्रश्न सोडवल्यानंतरच आपण दुसऱ्या प्रश्नावर जायचं आहे. आणि तिसरी सूचना आहे, एकदा जर आपण प्रश्नाचं उत्तर सबमिट केलं तर त्यामध्ये आपण नंतर बदल करू शकत नाही. अशा प्रकारे आपण ह्या सूचना समजून घ्यायच्या आहेत. नंतर हा विद्यार्थी आता आपण वाचन कौशल्याअंतर्गत जे आपल्याला अध्ययन क्षमता येतात तिसरीसाठी आहे, सोपे शब्द आणि सोपी जोडाक्षर यांनी बनलेल्या सहा ते आठ वाक्याचा अपरिचित मजकूर योग्य आणि वेगाने अचूकपणे व आकलनासह वाचतो. यामध्ये त्याचा अध्ययन स्तर आपला तेरावा आहे. तेरावा अध्ययन स्तर आपला आहे की परिचित मजकुरातील चार पाच सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे व विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. तर या ठिकाणी आपला तेरा क्रमांकाचा अध्ययन स्तर अध्ययन स्तर आपण या विद्यार्थ्यासाठी निवडला असल्यामुळे या ठिकाणी आपण तेरा हा नंबर काय करायचा आहे टाकायचा.
त्यानंतर
लेखन कौशल्याअंतर्गत इयत्ता तिसरीसाठी हा जो विद्यार्थी आहे तो आपण त्याला पंधरावा अध्ययन स्तर आपण त्यासाठी निवडला आहे, जो की आहे चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरयुक्त एक वाक्य विरामचिन्हासह आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. तर त्यासाठी आपण पंधरा हा अध्ययन स्तर या ठिकाणी निवडलेला आहे. त्यानंतर इयत्ता तिसरीसाठी संख्याज्ञान या कौशल्यामध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता आहे वस्तू मोजतो व नव्याण्णव पर्यंतच्या संख्याबोध विकसित करतो. या अंतर्गत या विद्यार्थ्याचा आपण अध्ययन स्तर ठरवलेला आहे. तो विद्यार्थी हा पंधराव्या अध्ययन स्तरावर आहे, म्हणजेच एकावन्न ते नव्याण्णव पर्यंतची संख्या नामे क्रमाने म्हणतो. तर या ठिकाणी आता आपण त्याचा पंधरा हा अध्ययन स्तर काय करायचा आहे, टाकायचा आहे. त्यानंतर संख्यावरील क्रिया आपल्याला माहित आहे, यासाठी आपल्याला तिसरीसाठी एक ते एकोणतीस असे अध्ययन स्तर दिलेले आहेत. त्यापैकी हा विद्यार्थी स्थानिक किंमत संकल्पना वापरून नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची वजाबाकी करतो हातच्याची, म्हणजेच अठ्ठावीस क्रमांकाच्या अध्ययन स्तरावर असल्यामुळे आपण याचा अठ्ठावीस हा अध्ययन स्तर या ठिकाणी निवडायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पहिल्या विद्यार्थ्याचे भाषा आणि गणित या विषयासाठी ज्या अध्ययन क्षमता दिलेल्या आहेत त्यावर हा विद्यार्थी कोणत्या अध्ययन स्तरावर आहे त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण सक्सेसफुली काय केलेली आहे या ठिकाणी सबमिट केलेली आहे. त्यानंतर आपल्याला इयत्ता तिसरीतील दुसऱ्या विद्यार्थ्याचे अध्ययन स्तर भरायचं असल्यामुळे आपण पुढील विद्यार्थी निवडायचा आहे. Record performance of another student या टॅबवर काय करायचं आहे, आपण क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर इयत्ता तिसरीतील सर्व विद्यार्थ्यांची यादी आपल्यासमोर दिसत आहे. ज्या विद्यार्थ्याची माहिती आपण भरलेली आहे ती आपल्याला कंप्लीट दिसत आहे. तर ज्या विद्यार्थ्याची अध्ययन स्तराची माहिती भरायची राहिली त्या ठिकाणी आपल्याला पेंडिंग हा काय दिसत आहे, स्टेटस दिसत आहे. तर आता आपण पेंडिंग स्टेटस दिसला दिसत असणाऱ्या विद्यार्थ्याच्या नावावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर प्रेझेंट किंवा अबसेंट अशा प्रकारचा टॅब येणार आहे. त्यापैकी आपण प्रेझेंट या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर तीन सूचना येणार येणार आहेत. या सूचना काय आहेत ते आपण यापूर्वी देखील समजून घेतलं आहे. आता विद्यार्थ्यांचं आपल्याला पायाभूत साक्षरता अंतर्गत जे वाचन कौशल्य दिलेलं आहे त्या वाचन कौशल्यामध्ये विद्यार्थी कुठल्या अध्ययन स्तरावर आहे हे आपण ठरवलेलं आहे. तो अध्ययन स्तर या ठिकाणी आपल्याला काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. तर आता आपलं विद्यार्थ्याचे जे वाचन कौशल्य अंतर्गत आपल्याला पंधरा अध्ययन स्तर दिलेले आहेत त्यापैकी आपण विद्यार्थ्याचा दहा क्रमांकाचा अध्ययन स्तर या ठिकाणी निवडलेला आहे.
त्यानंतर विद्यार्थ्याचं लेखन कौशल्यांतर्गत जे एकूण आपल्याला एक ते अठरा अध्ययन स्तर दिलेले आहेत त्यापैकी आपण विद्यार्थ्याचा या ठिकाणी अकरा हा अध्ययन स्तर आपण निवडलेला आहे.
आणि
त्यानंतर विद्यार्थ्याचा आपल्याला संख्याज्ञानांतर्गत विद्यार्थी कुठल्या अध्ययन स्तरावर आहे आपल्याला माहिती आहे. संख्याज्ञानांतर्गत आपल्याला एक ते वीस हे अध्ययन स्तर आहेत. तर हा विद्यार्थी आपल्याला संख्याज्ञानांतर्गत सोळा क्रमांकाच्या अध्ययन स्तरावर असल्यामुळे आपण सोळा क्रमांक या ठिकाणी काय करायचा आहे, भरायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा पाच संख्यावरील क्रिया अंतर्गत आपण आता विद्यार्थी कुठल्या अध्ययन स्तरावर आहे ती माहिती आपण या ठिकाणी सबमिट करूया. तर हा विद्यार्थी संख्यावरील क्रिया अंतर्गत बावीस क्रमांकाच्या अध्ययन स्तरावर असल्यामुळे आपण बावीस क्रमांक या ठिकाणी सबमिट करायचा आहे.
अशा
प्रकारे आपण इयत्ता तिसरीतील दुसऱ्या विद्यार्थ्याची अध्ययन स्तरची माहिती देखील या ठिकाणी सक्सेसफुली सबमिट केली आहे. त्यानंतर आपण इतर विद्यार्थी निवडण्यासाठी record performance of another student या टॅबवर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्यासमोर इयत्ता तिसरीतील सर्व विद्यार्थ्यांची यादी आपल्यासमोर दिसत आहे. त्यापैकी ज्या विद्यार्थ्याची माहिती आपण या ठिकाणी भरली आहे ते विद्यार्थी आपल्याला कंप्लीट दिसत आहेत आणि ज्या विद्यार्थ्याची माहिती आपली भरायची राहिलेली आहे त्या ठिकाणी विद्यार्थ्याच्या नावापुढे आपल्याला पेंडिंग असं स्टेटस दिसत आहे. अशा प्रकारे आपण वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची माहिती स्विफ्टचॅट ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन काय करायची आहे, भरायची आहे.
त्यानंतर
तर अध्ययन स्तर भरण्यासाठी जर आपल्याला दुसरी इयत्ता निवडायची असेल तर आपल्या डाव्या कोपऱ्यामध्ये जे चार टिंब दिसत आहेत त्यावर क्लिक करायचं आहे. त्यापैकी होम मेनू टॅबवर काय करायचं आहे, आपण क्लिक करायचं आहे. होम मेनू टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर एस या बटनावर काय क्लिक करायचं आहे. एस या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर दोन टॅब दिसतात, व्ह्यू समरी आणि रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स. यापैकी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एकदा वर्ग दिसणार आहे. त्यापैकी ज्या वर्गाची माहिती भरायची आहे त्या वर्गावर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर आपल्याला ऑनलाईन यापूर्वी दाखवल्याप्रमाणे नोंदणी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित केल्यानंतर व्ही एस केच्या माध्यमातून स्विफ्टचॅट या ॲपवर आपण कशा प्रकारे ऑनलाईन नोंदणी करायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. तसेच आपल्याला जर वर्ग बदल करायचा असेल माहिती भरताना तर तो देखील कशा प्रकारे वर्ग बदल करायचा याविषयीची देखील संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.